दादा कोण आणि पुण्यामध्ये कुणाची दादागिरी चालते यावरून सध्या जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. पुण्यातल्या एका कार्यक्रमामध्ये अजित पवार यांनी चंद्रकांत दादा पाटलांना चिमटा काढला आणि त्यानंतर पुण्याच्या दादावरून दादागिरी सुरू झाली. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये दादागिरीवरून जुंपलेली असतानाच आता विरोधकांनी सुद्धा या दादागिरीमध्ये उडी घेतली आहे.
पुण्यात कोण दादा? पुण्याच्या विकासात कुणाचा खोडा? विरोधक म्हणतात मुख्यमंत्री नावं सांगा. पुण्यात नितीन गडकरींचा टिळक पुरस्कारानं सन्मान झाला. गडकरींच्या गौरवासोबतच या समारंभात चर्चा होती ती पुण्यातल्या दादागिरीची. त्याला सुरुवात केली ती अजित पवारांनी. मूळचे कोल्हापूरचे पण पुण्यात येऊन आमदार झालेल्या चंद्रकांत पाटलांना दादांनी चिमटा काढला. मग फडणवीसांनी पण सोडलं नाही. चंद्रकांत पाटलांची पाठराखण करता करता फडणवीसांनी अजित पवारांना टोले मारलेच.
आणि मगाशी एक बघत होतो, निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हणल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. ही सगळे काय अडचण आहे, त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घालावं देवेंद्रजी. तुम्ही सगळीकडे लक्ष घालता आणि इथंच लक्ष घालत नाही. माझ्या आधी ते पालकमंत्री होते. आता आपलं तुमच्याबरोबर यायचं ठरलं तेव्हाच तुम्ही कबूल केलं, तुझा पुण्याचा पालकमंत्री करणार आहे म्हणून मी आलो.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब आणि आपले तिसरे दादा चंद्रकांत दादा पाटील. दादांच्या काय मनामध्ये काय बरोबर म्हणजे बरोबर दिसत नाही, परत कोल्हापूरला पाठवायचं काय?
पुण्यातले दुसरे दादा जे कधीही दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते.
पुण्यातले दुसरे दादा जे कधीही दादागिरी करत नाही. पुण्याच्या पालकमंत्री पदावरनं अजित पवार आणि चंद्रकांत पाटलांमध्ये संघर्ष होता. अखेर अजित पवारांची त्यामध्ये सरशी झाली. तोच विषय नेमका अजित पवारांनी पुण्यातल्या जाहीर कार्यक्रमात काढला. त्याला उत्तर देताना फडणवीस म्हणाले, काही जणांच्या व्यक्तिमत्वामध्येच दादागिरी असते. तीर बरोबर लागला आणि विरोधकांनी निशाणा साधला.
विरोधक म्हणतायत, पुण्यात दादागिरी करतय कोण, एकदा महाराष्ट्रालाही कळू द्या.
तर आज महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पुण्यामध्ये बोलायचं झालं तर 70% MIDCमध्ये अजितदादांच्या कार्यकर्त्यांचे तिथं लेबर आणि स्क्रॅपचे कॉन्ट्रॅक्ट आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे कॉन्ट्रॅक्ट आहे आणि BJPचे सुद्धा तिथं कॉन्ट्रॅक्ट आहेत.
की पुण्यामध्ये इन्व्हेस्टमेंट्स येत नाही आहेत कारण का दादागिरी पुण्यात चालते. माझे शब्द नाही आहेत, महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांचे शब्द आहेत की दादागिरी चालते त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट्स येत नाही आहेत. त्याच्या मागे कोण आहे? महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी ॲक्शन का नाही घेतली मग त्या दादागिरीवर?
अजित पवार ज्या दिवशी पुण्यातल्या दादागिरीबद्दल बोलत होते त्याच दिवशी योगायोगानं अजित पवारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दादागिरी करू नका अशा कानपिचक्या दिलेल्या. दौंडमधल्या चौफुलातल्या कला केंद्रात लावणी सुरू असताना राष्ट्रवादीचे आमदार शंकर मांडेकर यांचा भाऊ बाळासाहेब मांडेकरनं गोळीबार केला. त्यावरनं दादांनी कार्यकर्त्यांना चांगलंच सुनावलं.
त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका, कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठॅक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला, आम्ही सांगितलं, आम्ही चांगल्या भावनेने तुम्ही बोलवलं, उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं, आम्ही जाणार, आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते, ते जर माहिती असतं तर नाही जाणार. एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबांनो.
पुण्याला दादागिरी काही नवी नाहीये. टोळक्यांचा हैदोस, कोयता गँगची दहशत, रात्रीत गाड्यांची तोडफोड हे तर पुण्यात नेहमीच झालंय. पण महत्वाचं म्हणजे पुण्यातल्या भंगार व्यवस्थेमुळे पावसात हिंजवडीत तयार होणाऱ्या वॉटर पार्कमुळे आता हिंजवडी IT park पुण्याबाहेर जायची वेळ आली आहे. त्यामुळे अजित पवारांनी हिंजवडीच्या सरपंचाला चांगलंच झापलेलं.
आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय.
पुण्यातल्या उद्योगांमध्ये काही जण त्रास देत असल्याची, दबाव आणत असल्याची ही तक्रार आहे. ही दादागिरी खपवून घेणार नाही असा इशारा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलाय.
खूप मोठ्या प्रमाणात राजकीय दादागिरी ही पुण्याच्या उद्योगांमध्ये पाहायला मिळते आहे. विविध पक्षाला हे लोक त्या ठिकाणी त्या पक्षाचं नाव घेऊन त्या ठिकाणी दादागिरी करतात. मी तर मोडून काढणारच आहे आणि त्यात जो जो मदत करेल त्याचं स्वागत आहे.
कुठल्याही पक्षाशी संबंधित असणारे इंडस्ट्रीवाल्यांना जर त्रास देत असतील, काही तिथं अडचणी निर्माण करत असतील तर त्यांच्यावर केसेस दाखल करा, कारवाई करा. 3-4 वेळेला केसेस दाखल करून पण त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर मकोका लावा.
पुण्यातल्या दादागिरीवरनं एकमेकांवर कुरघोड्या करण्यापेक्षा पुण्याच्या विकासाकडे आणि पुण्यातल्या समस्या सोडवण्याकडे, पुण्यातली गुंडगिरी रोखण्याकडे पुण्याच्या कारभारांनी जर लक्ष दिलं ना तर पुण्याचं आणि पर्यायानं महाराष्ट्राचंही भलं होईल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.